हॅलो हा सरिता कांबळे बोलते ना तुम्ही जळंद्रा गावचे ग्राम सरपंच हा विषय काय झालेला आहे सर तुमच्या गावामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या दोघांना मारहाण करण्यात आलेली आहे म्हणजे तुमचे तुम्ही गावचे सरपंच आहे ना हो मग तुम्हाला माहित नाही गावमध्ये काय होत आहे ग्रामपंचायत मध्ये काय होत कोणत्या घटना घडतात ग्रामपंचायत मध्ये येऊन हाय माझं मग तुम्ही ग्रामपंचायत मध्ये शिवेगाळ करता तुम्ही कॅमेरे लावलेले नाही सीसीटीव्ही कॅमेरे नाही का बरं नाही लावलंय तुम्हाला असं थोडी असत मी काय म्हणते हे का? बघा पारधी आता आ... तुमच्या ग्रामपंचायत मध्ये झालेली घटना आहे ही कालची हे बाळू पाटील हे विठ्ठल पाटील ग्रामसेवकचं नाव काय तुमच्या वानखेडे संदीप वानखेडे संदीप वानखेडे म्हणजे ते हे बौद्ध समाजाचे आहेत

त्यांचा ऐका ना काल तुमच्या इथे जी घटना घडली ती कोणता काय विषय काय होता त्याचा त्याच्या मागे काय विषय ते, ते, का दो। ते दे ना, ना। कोणी बुजवले ते नसते शेजारी सुनील सुनील मस्के बुजली ना मग ते विषय झाला म्हणजे गड उकरून घ्या मग ते गटराचा जो विषय होता ना ऐका सर गटराचा जो विषय होता तो दुरुस्ती करण्याचा किंवा काय करण्याचा त्या संदर्भात पत्र तर दिलं होतं ना त्या सुनील मस्केच्या वडिलांनी तुम्हाला अर्ज दिलेला आहे काय ते पण ती काय ना गटराचा विषय असला तर मारायचा अधिकार कोणाला दिलाय का तुम्ही ग्रामपंचायत मध्ये बोलू हा ते सुनील तेच तर बाळूबाटील तटावर येऊन काही झालं काही सुनील विषय बोल्या अहो माणूस चुकतो प्रत्येक जण चुकतो तुम्ही आम्ही पण चुकतोय पण समोरच्या मा... पण मारायचा अधिकार कोणाला दिला नाही कोणालाच पोलीस प्रशासनाला पण अधिकार नाही मारायचा कोणाला हा बार। तर तुम्ही गावचे उपसरपंच तुम्ही सरपंच म्हणून प्रथम नागरिक आहेत त्या गावचे आणि त्या माणसाने त्या अनुसूचित जाती जमातीच्या जा माणसाला मारहाण केलेली आहे हा तो तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो फतेपूर पोलीस स्टेशनला तिथे पण ते, ते पोलीस लोक मारतात म्हणजे किती तंत्राचा वापर करतात तुम्ही त्या कोणत्या पदावर आहेत त्याचा हा हे चुकीचं आहे ना चुकी पण काल कोणी कोणी त्यांना मारहाण केली सुनील सुनीलला कोणी कोणी मारहाण केली काय नाही बाळू पाटीलच फक्त बाळू पाटील आणि बाळू पाटीलचे वडील आणि ग्रामसेवक आहे त्यांनी पण त्याला धरलं होतं आणि हे मारत होते दोघ जण नाही मी होतो तुम्ही पण तिथेच होता बर बरं ठीक आहे पण आता काय होणार आहे माहिती अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल होणार आहे हे महाराष्ट्रात वातावरण बिघडणार आहे आम्ही गप्प बसणार नाही जर आमच्या एखाद्या बांधवाला शुल्लक कारणावरनं तेवढं धरून तुम्ही जर मारहाण करत असणार हा जातीवाद करत असणार ते आम्ही बसणार नाही हो बरोबर आहे हा तुम्ही बस स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही सरपंच आहे म्हणून संपर्क साधायचा आणि गुन्हा दाखल करा म्हणायचा आहे त्यांच्यावर हा आणि जे पद आहे ना उपसरपंच ग्रामसेवक हे हे गेलं पाहिजे पद हे कसे त्या पदावर राहतात ह्या गोष्टी करून ग्रामसेवक पद आहे हे तुम्हाला सरकारी माणूस आहे तुम्ही आणि तुम्ही त्याचा त्याचा गैरवापर करता काय हा पोलीस पण चुकीचं ना चुकीचं झालं की नाही पण सांगा पारदी सर था। आणि सर जर तंत्राचा वापर करून पोलीस प्रशासन आणि जर ह्या लोकांनी जर आमच्या समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना ह्याची उत्तरच तुम्हाला सगळ्यांना द्यायला लागणार आहे त्याच्यामध्ये किड्या घवा किडा रगडणार आहे हे तुमच्यासारखी चांगली लोक पण त्रासदायक त्रास होणार आहे तुमच्यासारख्या चांगल्या लोकांना बरोबर आहे ना त्यामुळे तुम्ही त्यांना सांगा ते उपसरपंच आहे तुमच्या अंडर खाली आहेत ते तुम्ही त्यांना बोलवा ऐकलं का त्यांना सांगा या गोष्टी नाही झाल्या पाहिजे गाव लेवलला गाव लेवलला जाहीर मिटिंग घ्या ग्राम तुमची सगळी ग्रामसभेची सभेची मिटिंग घ्या गाव गावातल्या सगळ्या लोकांना बोलवा आणि जाहीर माफीचा कार्यक्रम झाला पाहिजे तिथं आणि आमच्या समाजाच्या तर नादी लागायचं नाही कोणीच बरोबर ह्याच्या पुढे पण आणि आता गेलेले दिवस मागे पुढे आणणार आणि काय आम्ही हा काय हात बांधून बसलेले नाही हो आम्ही बायका पण आम्ही ना एकेकाला पुरून उरू पुरुषांचं तर राहू दे पण हे आमच्या समाजावर जर अन्याय कोण करण्याचा प्रयत्न जरी चुकून जरी केला स्वप्नात पण आम्ही ग बसत नाही बरोबर आहे ऐकलं का आणि गाव लेवलला तुम्ही सरपंच आहे तुम्ही प्रथम नागरिक असताना कोणत्याही समाजावर अन्याय झाला नाही पाहिजे ही तुमची भूमिका असायला पाहिजे कारण मिळून हा आणि आता माझ्या मला तुमच्याकडनं एक सहकार्याची अपेक्षा आहे पारधी सर तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला तिथे फोन करायचा फड सरांना फोन करून सांगायचं यांच्यावर कायद्याने गुन्हा दाखल करा कायद्याने गुन्हा दाखल करा अन्यथा ना हे हे आम्ही गबसणार ना आम्ही तिथपर्यंत पोहोचवा उद्यापर्यंत मग ह्याची उत्तर तुम्हाला सगळं समोर मीडिया समोर उत्तर द्यायला लागतील आता त्या जळांध्रे गावचा ग्राम ग्राम सरपंच कोण आहे पहिलं नाव तुमचं येते तुमचं नाव खराब पहिला हा मग कशाला ह्या नाल्याकांसाठी या नाल्याक लोकांसाठी आपण आपली, आपली आपली भु, आपली भूमिका भु, भु, का खराब करायची तुम्ही त्या फडसरांना फोन करा पी तुमचे ते फतेहपूरचे त्यांना पण फोन केला होता आणि आमच्या लोकांना त्यांनी महाराज लोकसेवक लोकसेवक आहे लोकसेवकांनी सेवा, का, सेवा, का सेवा, का सेवा करायचं काम करायचं हे पोलीस झाले म्हणून आम्हाला मारहाण करण्याचा अधिकार नाही आहे हा आमच्या पोरांना काल मारलं त्यांनी हा अंगावर काट्या फोडल्या चार चार सांगत होते हा चुकीच आहे तुम्ही पण आता जाऊन त्या पीडित कुटुंबाची भेट घ्या तुम्ही तिथला प्रथम नागरिक आहे म्हणून सरपंच आहे म्हणून नाही आणि त्या पीआयला फोन करून सांगा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अॅट्रॉसिटीचा आणि तुम्ही ना तुम्ही जर तुम्ही जर त्यांची बाजू घेतली तुम्ही जर समर्थन पार्टीमध्ये येत असाल ना तर मग कसं होतंय मग चुकीचं हो सगळं होत जा रेटून नेणार पुढं चुकीचं आहे बरोबर तुम्ही पीआय त्या पी आय ने फोन केला होता तुमच्या त्यांना बोलवलंय तिथे पोलीस स्टेशनला परत बोलून त्यांना दमदाटीत किंवा दबावाखाली आणत असतील ना तर तुम्ही पण समोर राहायचं त्यांच्या थे थे सोबत आमच्या लोकांबरोबर आणि आम्हाला सांगा काय ते आणि होतन जर गुन्हा दाखल करायचे नाही त्यांनी जाहीर माफी मागायची सार्वजनिक ठिकाणी जिथं महान गेली ना ग्रामपंचायत मध्ये तिथं समोर आमच्या माणसांना ठेवून ह्यांनी जाहीर माफी मागायची गाव गावातल्या सगळ्या लोकांसमोर विषय वाढवायचा नसेल तर हे आता तुम्ही समजून सांगा ते कोण आहे ना तुमचा तो बाळू पाटील कि कोण आहे ते अं या पाटलांना पण मस्ती आली आहे पाटलांना या, या आमचे दिवस पुढे घालवायला यांचा बाल जन्म घ्यायला लागतील यांना मागचे दिवस पुढे आणायला बापांनी बापांनी कायदा केलाय म्हणून आम्ही सुरक्षित आहे हो आम्हाला एवढं सुरक्षित कायद्याने ठेवलंय तरी आम्हाला पहिले दिवस आणतात काय भोसडीचे त्यांना सांगा ते बाळू पाटील आणि कोण ग्रामसेवक आहे ना फार दिसत सर तुम्ही प्रामाणिकपणे सहकार्य करा आणि तुम्ही तुमची बाजू व्यवस्थित ठेवा हा त्यांना सांगा आता आम्ही महिला येऊन तिथे फटके देऊ हे पाटील बिटील गेले भोसळ्यात सगळे समजलं आणि प्रशासन पण बघू काय करता ते करा आम्हाला अटक आणि आम्ही मरायलाच तयार आहे पण आम्ही अन्याय नाही सहन करणार कोणावर आमच्या समाजावर तरी ऐकलं का तुम्ही त्या कुटुंबाची भेट घ्या त्या लोकांना दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे हा दवाखान्यात ऍडमिट लावले त्यांना मेडिकल करायला तुम्ही पोलीस पोली स्टेशनला गेल्यावर तुम्ही मेडिकल साठी देता, लेटर देता आणि सरकारी दवाखान्यात तुम्हाला गोळ्या दिल्या जात नाही तुमच्या दुखापतीवर असं असतं का त्यांना एक गोळी दिली नाही तिथे हा मग ते परत आता त्यांचा त्रास होतोय त्यांना छातीत दुखतय त्यांचं हातावर फटके मारलेले आहेत हां मिया आता, मिया आता मी आता मी आता मीडियाला बातमी देणार आहे ही चालू बातमी आहे माझी आता तुम्हाला पाठवते या नंबरवर याच्यामध्ये तुमची भूमिका चांगली ठेवायची थे, असेल तर पुढच्या गोष्टी करा तुम्ही समजलं का आणि त्यांना गुन्हा ज्यांनी शासन ज्यांनी गुन्हा केलाय त्याला शासन होणार हे लक्षात ठेवा आम्ही सुट्टी देत नाही कोणाला चुकलेल्याला ना। समजलं का आणि पी आय सरांना पण सांगा सरिता कांबळेचा फोन होता मुंबई ते पण उत्तर द्यायला बांधील तरी उत्तर देत नाही ना आमच्या प्रश्नाची त्यांना उत्तर द्यायला लागतील उत्तर आम्ही मोकळा सोडलेला नाही समाजाचं कोण ना कोणतरी आहे आमचं बाप आमचा देऊन गेलाय मोठा कायदा आमच्या हातात आम्ही त्याच्यासाठी लग्न पण आमच्या समाजावर अन्याय होऊ देणार नाही कोणावर समजलं का पाच सर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही जावा त्यांच्यापर्यंत आणि पोलीस स्टेशन बरोबर जाताना तुम्ही सोबत जायचंय त्यांच्या माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला ती लोक घाबरलेली आहे आता ठीक आहे आणि ग्रामपंचायतीचा गटारीचा दोन विषय गटारीचा ग्रामपंचायतीचा विषय ग्रामपंचायती ग्रामपंचायतीने सगळा खर्च करून द्यायला पाहिजे ठीक आहे सहकार्याची अपेक्षा ठेवते तुमच्याकडनं ठीक आहे ठेवू काय जय भीम आता नंतर मधून जळगाव जिल्ह्यात जळांध्री म्हणून गाव आहे सर त्या गावामध्ये मद... जळांद्री जळांद्री हा त्या जळांद्री गावामध्ये सुनील आणि अजय म्हस्के नावाचे दोन मुलं आहेत अनुसूचित जाती जमातीचे आहेत तर त्या सुनील म्हसकेला गावा ग्रामपंचायत मध्ये बोलवून उपसरपंच बाळू पाटील त्यांचे वडील आणि ग्रामसेवक हो त्या गावचे यांनी मारहाण केलेली आहे पण काही विषय होता गटार गटार संदर्भातला काही विषय होता पण त्या संदर्भात संदर्भात त्यांना बोलून तिथे मारण केलेली आहे तो विषय घेऊन पोलीस स्टेशन मध्ये फतेहपूर पोलीस पुर, स्टेशन मध्ये ते काल गेले होते त्या संदर्भात गुन्हा दाखल करायला पण फतेहपूर फतेहपूरच्या पोलिसांनी पण त्यांना मारण केले सर ऐकलं का सर हा हा तर प्लीज गुन्हा दाखल झाला पाहिजे बघा त्या संदर्भात ग्रामपंचायतचे जे सदस्य जे आहेत उपसरपंच आणि ग्रामसेवक आणि ती व्यक्ती आहे बाळू पाटील कोण आहेत ते आणि या पोलिसांवर काय कारवाई करायची सांगा जर आमचे रक्षकच जर अशा गोष्टी जर अन्याय पीडित लोकांना करत असतील तर ता सर आम्ही काय करायचं सांगा पातुण पातुण। सर, ती व्यक्ती सर ऍडमिट आहे दवाखान्यात तिथे स्थानिकला जाऊन आता दवाखान्यात जाऊन गुन्हा दाखल करायला पाहिजे प्लीज सहकार्य करा मला विचारू हा विचारा तुम्ही विचारा विचारा ओके सर धन्यवाद